संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे चर्चेत आलेला बीड जिल्हा खरं तर गुन्हेगारीनं कसा माखलेला आहे हे मागील काही काळापासून संपूर्ण राज्य काय देशही पाहतोय. महाराष्ट्रातही युपी बिहारसारखी गुन्हेगारी वाढल्याची चर्चा झाली आहे. बीड जिल्ह्यातल्या गुन्हेगारीवरून खरं तर स्थानिक लोकप्रतिनिधींनाही टार्गेट करण्यात येत आहे. अशातच बीडमधलं Mahadev Munde हत्या प्रकरण चर्चेत आलंय. तेही दिवसेंदिवस यातले खळबळजनक गोष्टी आणि दावे केले जात आहेत. Bala Bangar जे खरं तर एकेकाळी वाल्मिक कराडचे जुने सहकारी होते, त्याच्या पापाचे वाटेकरी होते, तेच आता या प्रकरणात धक्कादायक दावे करून या प्रकरणातल्या पीडिता ज्ञानेश्वरी मुंडेंना न्याय मिळवून देण्याच्या लढाईत उतरलेत. Shivraj Bangar यांनी सुद्धा दोन दिवसांपूर्वी या हत्याकांडाविषयी भाष्य करताना Dhananjay मुंडेंचं नाव घेतलं होतं. तरी Mahadev Munde हत्या प्रकरण नेमकं काय, याची पाळंमुळं कुठपर्यंत आहेत, आता हे प्रकरण कुठपर्यंत आलंय हेच सविस्तर समजून घेण्यासाठी हा video पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
प्रकरण सविस्तर समजायचं असेल तर हे आधी कळून घ्यायला हवं की महादेव मुंडेंची हत्या का, कधी, कुणी केली. Mahadev Munde हे बीडमधले स्थानिक व्यापारी होते. ते पिग्मी एजंट म्हणून ओळखले जायचे आणि काम करायचे. आता पिग्मी एजंट म्हणजे काय, तर बँकेचा प्रतिनिधी म्हणून लोकांच्या घरी जाऊन पैसे गोळा करायचे आणि ते त्यांच्या नावे बँकेत जमा करायचे. पण याच महादेव मुंडेंची वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला परळीतल्या तहसील कार्यालयासमोर हत्या करण्यात आली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांचा मृतदेह सापडला. त्यावेळी मृतदेहावर मारल्याच्या जखमा होत्या, गळा कापलेला होता, हातावर, गालावर, पाठीवर वार करण्यात आलेले दिसत होते. मुंडेंच्या हत्येनंतर मारेकऱ्यांनी त्यांनी जमा केलेले पिग्मीचे लाख सव्वा लाखाचं कलेक्शन म्हणजे तेवढे रुपये हे सुद्धा पळवून नेले होते. कारण महादेव मुंडेंचा मृतदेह मिळाला तेव्हा त्यांचा मोबाईल, हातातली अंगठी, लॉकेट सुद्धा गायब होतं. आता त्यांची हत्या का आणि कुणी केली, तर भाजप आमदार सुरेश धस यांनी केलेल्या दाव्यानुसार महादेव मुंडेंची हत्या केवळ बारा गुंठे जमिनीच्या किरकोळ कारणातून झाली आहे आणि ही हत्या वाल्मिक कराड आणि त्याच्या मुलानंच घडवून आणल्याचा त्यांचा आरोप आहे. आणि याविषयीच खरं तर Bala Bangar यांनी सुद्धा आरोप केलेले आहेत. याशिवाय बीड पोलीस दलातील अधिकारी गुंड टोळीला मदत करत असल्याचा आणि एस पी खालच्या अधिकाऱ्यांचा ऐकून निर्णय घेत असल्याचा गंभीर आरोप सुद्धा सुरेश धसांचा आहे. आता मुद्दा येतो की हे प्रकरण म्हणजे महादेव मुंडेंचं प्रकरण चर्चेत का आलंय आणि आताच चर्चा इतकी का होते, तर त्याची तीन महत्त्वाची कारणं आहेत. पहिलं म्हणजे Bala Bangar जे वाल्मिक कराडचे जुने सहकारी राहिलेत त्यांनी केलेले खळबळजनक दावे. दुसरं म्हणजे महादेव मुंडेंच्या पत्नीनं गेल्या आठवड्यात उचललेलं टोकाचं पाऊल आणि बरं झाल्यानंतर रुग्णालयातून बाहेर येताच बीड पोलिसांना दिलेला एका महिन्याचा अल्टिमेटम. आणि तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी गृहमंत्री नात्यानं विधानसभेत दिलेलं निवेदन. आता या तीन मुद्द्यांवर सविस्तर बोलूया.
पहिला मुद्दा म्हणजे Bala Bangar यांनी काय काय खळबळजनक दावे केलेत. तर महादेव मुंडेंचा मर्डर हा कराडच्या जवळच्या रक्ताच्या नात्यातल्याच लोकांनी केलाय. हत्या केल्यानंतर वाल्मिक कराडच्या टेबलवर मुंडेंचं कातडं, हाडं आणि रक्त आणून ठेवलेलं. एवढंच नाही, यानंतर वाल्मिक कराडनं मारणाऱ्यांना शाबासकी दिली आणि गाड्याही गिफ्ट दिल्याचा दावा Bala Bangar यांनी केलाय. आणि तसाच उल्लेख हा महादेव मुंडेंच्या पोस्टमार्टममध्ये नमूद केल्याचं सुद्धा Bala Bangar यांचं म्हणणं आहे. धक्कादायक गोष्ट म्हणजे माझ्या समोरच वाल्मिक कराडनं तिघांना मारलं असून त्याचा मी साक्षीदार आहे असा दावा सुद्धा बाळा बांगरचा आहे. तसंच जेव्हा वाल्मिक सोबत बिनसलं तेव्हा एका सरपंचाच्या खुणात तुला अडकवणार अशी धमकी सुद्धा वाल्मिकनं आपल्याला दिल्याचं बाळा बांगरनं म्हटलंय. याशिवाय आजही माध्यमांशी बोलताना Mahadev मुंडे हत्या प्रकरणातील प्रत्यक्षदर्शीची हत्या ही वाल्मिकच्या टोळीनंच केल्याचा खळबळजनक दावा बाळा बांगरनं केलाय. आता त्यानं नेमकं काय म्हटलंय पाहूयात.
Mahadev Munde यांची हत्या झाली होती त्या ठिकाणी एक प्रत्यक्षदर्शी एक साक्षीदार होता, म्हणजे एक व्यक्ती होता. ज्यावेळेस महादेव मुंडे यांना मारहाण होत होती त्या व्यक्तींनी ते सर्व डोळ्यांनी पाहिलं होतं. त्यानंतर पोलिसांनाही, तत्कालीन पोलिसांना परळीच्या माहीत झालं की Mahadev मुंडे हत्याकांडमध्ये एक आरोपी, आपला त्या आरोप्यांना पाहणारा एक प्रत्यक्षदर्शी एक व्यक्ती आहे, माणूस आहे. मग पर तत्कालीन परळी पोलिसांनी त्या व्यक्तीला घटनास्थळीच्या साक्षीदाराला बोलून घेतलं आणि वाल्मिक कराडच्या सांगण्यानुसार परळी पोलिसांनी पण त्या व्यक्तीला टॉर्चर केलं, त्रास दिला, तू ह्याच्यामध्ये पडू नको, तुला काय करायचं असं काय त्याला भयंकर मानसिक त्रास दिला. त्याच्यानंतर वाल्मिक कराड त्याच्या टोळीने त्याची हत्या करण्यात आली त्या साक्षीदाराची दोन तीन महिन्याने आणि नंतर त्याला आकस्मिक मृत्यू दाखविण्यात आला. म्हणजे ह्याचा अर्थ की ह्याच्यामध्ये तत्कालीन परळी पोलीस, वाल्मिक कराड व प्रशासनातले अधिकारी सर्व सहभागी असून त्या प्रत्यक्ष प्रत्यक्षदर्शी असणाऱ्या Mahadev Munde हत्याकांडमधील साक्षीदाराची आकस्मिक मृत्यू दाखवून हत्या करण्यात आली.
बाळा बांगरनं खरं तर या प्रकरणात धसांप्रमाणेच तत्कालीन बीड पोलीस प्रशासनावरही गंभीर आरोप केलेत. त्यामुळे हा पहिला मुद्दा झाला. आता दुसरा मुद्दा येतो तो ज्ञानेश्वरी मुंडेंचा. Dnyaneshwari Munde या महादेव मुंडेंच्या पत्नी आहेत. त्यांनी गेल्याच आठवड्यात टोकाचं पाऊल उचललं होतं आणि पोलिसांना अल्टिमेटम दिला होता. झालं काय तर महादेव मुंडेंची हत्या झाल्यानंतर आठ दिवसात आरोपींना पकडण्याचं आश्वासन पोलिसांनी दिलं होतं. मात्र वास्तव काय आहे तर आठ दिवस नाही, अठरा महिने उलटलेत. अठरा महिने उलटल्यानंतरही या प्रकरणात अजूनही पोलिसांनी आरोपींना अटक केलेली नाहीये आणि तोच ज्ञानेश्वरी मुंडेंचा राग आहे. Bala Bangar जे या घटनेतील प्रत्यक्षदर्शी आणि साक्षीदार आहेत ते जे दावे करतायत त्यानुसार पोलीस तपास का करत नाहीत असा सवाल सुद्धा ज्ञानेश्वरी मुंडेंचा आहे. आणि दरम्यान बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्या भेटीनंतर समाधानकारक उत्तर न मिळाल्यानं गेल्याच आठवड्यात ज्ञानेश्वरी मुंडेंनी एस पी ऑफिस बाहेरच विष प्राशन करून टोकाचं पाऊल उचललं होतं.
त्यानंतर त्यांना जिल्हा रुग्णालयात अतिदक्षता विभागात दाखल करण्यात आलं होतं. तिथे बहात्तर तासांच्या उपचारानंतर ज्ञानेश्वर मुंडे यांना प्रकृती सुधारली आणि मग त्यांना डिस्चार्ज देण्यात आला. तरी महिन्याभरात आरोपींना अटक न झाल्यास आपण आत्मदहन करून स्वतःला संपवण्याचा इशारा ज्ञानेश्वरी मुंडेंनी दिलाय. शिवाय या प्रकरणी परळीतल्या Dhananjay मुंडेंच्या बंगल्यावरून फोन आल्यानंतर तपास बंद झाल्याचाही त्यांचा आरोप आहे. शिवाय माझी मुलं बाबांना का मारलं अशी विचारणा करत असल्याचं सुद्धा Dnyaneshwari Munde भावूक होत सांगतात. त्यामुळे वाल्मिक कराड जो धनंजय मुंडेंचा राईट हँड मानला जातो, संतोष देशमुख हत्याकांडाचा मास्टरमाइंड मानला जातो, त्याच्यावर तसे आरोप केले जातात. याच वाल्मिक कराडच्या नात्यातल्या लोकांनी, रक्तातल्या लोकांनी महादेव मुंडेंची हत्या केल्याचा आरोप बाळा बांगरनं सुद्धा केलाय. त्यामुळे आता वाल्मिक कराडचा पाय आणखी खोलात गेलाय हे निश्चित. पण असं असतानाही वाल्मिक कराडच्या वाढत्या गुन्हेगारीमागे धनंजय मुंडेंचा हात असल्याचा आरोप सुद्धा वारंवार विरोधकांकडून करण्यात येतो. आणि आता संतोष देशमुख हत्याकांडानंतर Mahadev Munde हत्याकांडातही वाल्मिक कराडचा हात असल्याचं निष्पन्न झालं आणि ज्ञानेश्वरी मुंडेंनी परळीतला बंगला, जगतमित्र कार्यालयाचा उल्लेख केल्यानंतर या प्रकरणात धनंजय मुंडेंची पुन्हा गोची होणार का असा सुद्धा सवाल उपस्थित केला जातोय. तिसरा मुद्दा म्हणजे फडणवीसांनी विधानसभेत दिलेलं निवेदन. आता फडणवीस विधानसभेत नेमकं Mahadev Munde प्रकरणात काय बोलले होते ते आपण त्यांच्या तोंडूनच ऐकूयात.
तर मोठ्या प्रमाणात तपास चाललेला आहे. आतापर्यंत तंत्रज्ञानाचा वापर करून मिळालेल्या माहितीचं विश्लेषण करून एकशे शहाण्णव इसमांकडे विचारपूस केली आहे. मयत याचा पैशाचे देवाणघेवाणीवरून कुठे वाद झाला होता का याबाबत त्र्याऐंशी साक्षीदारांकडे तपास केलेला आहे. जे काही मोबाईल क्रमांक आलेले आहेत, मेल किंवा त्यांच्या याच्यावर सेव्ह आहेत, दोनशे शहाऐंशी लोकांकडे तपासणी केलेली आहे. सदतीस साक्षीदारांचे जबाब नोंदवलेले आहेत. आणि त्यासोबत जो काही व्हिसेरा अहवाल आहे या संदर्भातही मोठ्या प्रमाणात पुन्हा त्याची तपासणी करणं चाललेलं आहे. खरं म्हणजे परळीच्या एका जंगलाजवळ खुल्या मैदानावर हा हल्ला झाला, तिथे प्रत्यक्ष साक्षीदार हा सापडला नाही, पण दीड महिन्याने एका महिलेने ही घटना पाहिल्याचं कळलं आणि म्हणून तिची संपूर्ण चौकशी केली. तिने दोन व्यक्ती आपापसात भांडत होते असं मी बघितलंय असं त्या ठिकाणी सांगितलं. आणि म्हणून आता संपूर्ण डम्प डाटा देखील आपण चेक करतो आहोत. जवळपास दीडशे नंबरचा डम्प डाटा हा त्या ठिकाणी चेक करण्याचं काम चाललेलं आहे. त्यामुळे मी एवढंच आश्वस्त करू इच्छितो, कारण त्यांच्या पत्नी निश्चितपणे पत्नीला सर्वाधिक त्या ठिकाणी दुःख असेल, त्यांचा आक्रोश आपण समजू शकतो, पण याच्यामध्ये कुठेही कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. तर या संदर्भात जी काही कारवाई करण्याची गरज आहे ती कारवाई केली जाते आणि पुढे देखील ती केली जाईल.
त्यामुळे वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते आज मितीपर्यंत म्हणजे एकवीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत Mahadev मुंडे हत्या प्रकरणात अठरा महिन्यांनंतरही एकाही आरोपीला अटक झालेली नाही आहे. त्यामुळे पोलिसांकडून वारंवार दिशाभूल केली जात असल्याचा आरोप महादेव मुंडेंच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडेंचा आहे. तरी आता या प्रकरणी पुढे काय कारवाई होते, आरोपींना खरंच या महिन्याभराच्या काळात अटक होतेय का, या प्रकरणी बीड पोलीस प्रशासन काय कारवाई करतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आपली याविषयीची मतं कमेंट करून जरूर कळवा. हा माहितीपर video आपल्याला आवडला असेल तर फ्रेंड्स अँड फॅमिली सर्कलमध्ये शेअर करायला विसरू नका. असेच माहितीपर video, विश्लेषणात्मक video घेऊन आम्ही सकाळ यूट्यूबच्या माध्यमातून आपल्या समोर येणार आहोत. त्यामुळे तोपर्यंत सकाळ पाहत रहा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.